नमस्कार मंडळी, झी मराठीवर सध्या नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. येत्या 11 ऑगस्टपासून तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघातली ही तुटेना ही मालिका दररोज संध्याकाळी 7:30 वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यासोबतच तारिणी ही नवी मालिका सुद्धा येत्या 11 ऑगस्टपासूनच सोमवार ते शुक्रवार रात्री 9:30 वाजता प्रसारित होणार आहे. या मालिकेत शिवानी सोनार, अभिज्ञा भावे आणि एन स्वराज असे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. आता या नव्या मालिकांमुळे झी मराठीवरील शिवा ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. शिवा ही मालिका 12 फेब्रुवारी 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेत लोकप्रिय अभिनेत्री पूर्वा कौशिक आणि अभिनेता शाल्व किंजवडेकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. जवळपास 1.5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यानंतर ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेते. या संदर्भात शिवा हे पात्र साकारणाऱ्या पूर्वा कौशिकने इंस्टाग्राम स्टोरी पोस्ट केली आहे. या स्टोरीमध्ये वन लास्ट टाइम असं कॅप्शन देत तिने काही फोटोज आणि व्हिडिओ शेअर केले आहेत. एका फोटोतून पूर्वा तिच्या शिवा मालिकेतील लुकप्रमाणे शर्ट आणि जीन्स घालून शूटिंगसाठी तयार झाल्याचं पाहायला मिळतंय. तर अभिनेत्री दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सेटवरची झलक सर्वांना दाखवताना दिसते. 2 ऑगस्ट 2025, वन लास्ट टाइम, प्रत्येक क्षण मी मनात साठवून ठेवणार आहे, असं अभिनेत्रीने या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलं आहे. दरम्यान आज शिवा या मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस पार पडला आहे. त्यामुळे या मालिकेतील सर्वच कलाकार भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान गेल्या काही दिवसापासून या मालिकेचे चाहते झी मराठीला विनंती करताना दिसत होते की ही मालिका बंद करू नका. याचेच काही स्क्रीनशॉट या मालिकेचे कलाकार देखील शेअर करत होते. अखेर झी मराठीने ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला असून येत्या 8 ऑगस्टला या मालिकेचा शेवटचा भाग प्रदर्शित होणार आहे. या मालिकेच्या जागेवर आता 11 ऑगस्टपासून तारिणी ही नवी मालिका प्रदर्शित होणार आहे. तर तुम्ही शिवा या लोकप्रिय मालिकेला मिस कराल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.